कोरोना व्हायरसचा फैलाव शहरामध्ये वाढत असला तरी या विषाणूचा धोका कमी असल्याने घाबरण्याचं कारण नसून महानगरपालिकेतील सर्व आरोग्य केंद्रांमध्ये टेस्टिंग सुविधा उपलब्ध आहेत. मुबलक औषध साठा देखील उपलब्ध आहे. सध्या 47 रुग्ण सक्रिय असून नागरिकांनी लक्षणं आढळल्यास जवळील आरोग्य केंद्रामध्ये जाऊन तपासणी करावी आणि कोरोना नियमांचं पालन करावं असं आवाहन महानगरपालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मांडलेचा यांनी केलंय.
Okay sir.
सगळे हे होतील मध्ये.
ओके दादा, ओके सर.
सध्या शहरामध्ये जी कोविडची परिस्थिती आहे, तर दररोज कोविडचे रुग्ण जे आहेत ते 5, 7, कधी 10, 15 असे मागच्या 2 आठवड्यापासून पॉझिटिव्ह निघत आहेत. तर आपण <clears throat> ज्या काही राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या आपल्याला गाईडलाईन प्राप्त झालेल्या होत्या, त्या अनुषंगाने आपण पूर्ण त्याच्याविषयीच्या पूर्ण बैठका घेतलेल्या आहेत. आपल्याकडचे जे काही इन्स्ट्रुमेंट इक्विपमेंट आहेत आणि PSA plant आहेत, त्याचा आपण मॉकड्रिल घेतलेला आहे. इन्स्ट्रुमेंट इक्विपमेंट पूर्ण फंक्शनिंग आहे, याचं पूर्ण आपण <clears throat> mock drill घेतलेला आहे. आणि जे टेस्टिंग आहे, सर्वात महत्त्वाचं मला जे सांगायचं आहे, छत्रपती संभाजीनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये डे 1 पासून आपण टेस्टिंग मोर दॅन 150, आता 200-250पर्यंत आपण टेस्टिंग करत आहोत. आणि त्या टेस्टिंगच्या अनुषंगानेच एवढा नंबर आपल्याला जे काही आहे ते डिटेक्ट होत आहे. आणि ILI सारीचे जे पेशंट आहेत त्याचं पण आपला सर्वेलन्स चालू आहे. जे काही ILI सारीचे पेशंट आहेत त्यांचं कंपल्सरी आपण पूर्ण हेल्थ सेंटरवर टेस्टिंग करत आहोत. टेस्टिंगसाठी शहरातल्या कुठल्याही नागरिकाला लॉंग डिस्टन्स जाण्याची गरज नाही, कारण की पूर्ण आपल्या 40 सेंटरवर आपण टेस्टिंग ठेवलेलं आहे. आणि मेल्ट्रॉन आणि UOC Padampura या दोन्ही ठिकाणी रात्री 8 वाजेपर्यंत आपलं टेस्टिंग चालू आहे.
जे औषध पुरवठा लागत होता, औषध साठा लागत होता, तो औषध साठा आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे का? जसं रेमडेसिवीर इंजेक्शन असेल किंवा इतर काही लसीच्या औषधी असतील, ते आलेत का?
नाही, जो काही औषध साठा किंवा जे <clears throat> treatment प्रोटोकॉल्समध्ये जे काही मेडिसिन्स आहेत, तर ते मेडिसिन्स आम्ही अवेलेबल म्हणजे आपल्याकडे उपलब्ध होते. जे काही 1-2 शॉर्ट होते ते आम्ही अवेलेबल करून घेतलेले आहेत. सध्याच्या कंडिशनमध्ये आपल्याकडं औषध साठा मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे.
आज रोजी रुग्णांची संख्या किती आहे आणि काय परिस्थिती आहे आणि तुम्ही काय आव्हान करणार नागरिकांना?
आज रोजी ॲक्टिव्ह रुग्ण जे आहेत ते 47 ॲक्टिव्ह रुग्ण आहेत. त्यामधले फक्त एक जे डॉक्टर आहेत ते ऑन अ सेफर साईड म्हणून ॲडमिशन, त्यांना काही ऑक्सिजन वगैरे काही चालू नाही आहे, पण ते हॉस्पिटलाइज्ड आहेत. बाकीचे जे सर्व रुग्ण आहेत ते होम आयसोलेशनमध्ये आहेत. त्यांना आमच्या वॉर रूमवरून दैनंदिन कॉन्टॅक्ट करण्यात येतोय, त्यांच्या हेल्थबद्दल त्यांची पूर्ण विचारपूस करण्यात येते आणि त्यांना काही जरी मेडिकल असिस्टंट लागलं तर ते आमच्या वॉर रूमवरून त्यांना देण्यात येत आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना हेच आव्हान आहे की ज्यांना सर्दी खोकला वगैरे आहे अशा लोकांनी मास्क वापरणं गरजेचं आहे. त्यांनी गर्दीत जाऊ नये आणि घरातही त्यांनी म्हणजे बाकीच्या आपल्या फॅमिली मेंबरला हे इन्फेक्शन स्प्रेड होऊ नये याच्यासाठी त्यांनी थोडं आयसोलेटेड राहणं आवश्यक आहे.